नमस्कार मित्रांनो, मी आपला वेलनेस कोच सोनू साबळे आपल्यासाठी घेऊन आलो आहे Herbalife एका अमेझिंग प्रोडक्टची माहिती. याचं नाव आहे स्किन बुस्टर. हे नावासारखंच आपल्या शरीरामध्ये काम करतं का? याचा स्किनवर आपल्याला फायदा होतो का? याच्यामध्ये कोणता घटक आहे की जो आपल्या स्किनवर काम करतो? हे त्वचेसाठी खरंच वरदान आहे का? अशा असंख्य प्रश्नाची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला कुठेही स्किप करायचा नाहीये, व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे की जेणेकरून तुम्हाला या प्रोडक्टची माहिती मिळणार आहे. आणि अशाच प्रोडक्टची माहिती, वर्कआउटची माहिती, रिझल्टची माहिती तुम्हाला जर पाहायचं असेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनची घंटी नक्की दाबा की जेणेकरून आपल्या चॅनलवर येणारे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला की स्किन बुस्टरमध्ये काय आहे आणि हे कसे काम करतं. आणि मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की Herbalife कोणतंही प्रोडक्ट ना तुमचं वजन कमी करतं ना तुमचं वजन वाढवतं, नाही कोणता आजार तुमचा प्रॉपरली बरा करतं. Herbalife न्यूट्रिशनमध्ये एक गुड nutrition स्रोत आहे की जो तुमच्या शरीराला लागणारी जी काही nutrition ची डेली बेसिसची नीड आहे, म्हणजे जी गरज आहे, ही पूर्ण करतं आणि तुम्हाला हॅपी आणि हेल्दी लाईफस्टाईल जगण्यासाठी मदत करतं. तर यासाठी तुम्हाला काही गोष्टी फॉलो करायच्या आहेत. त्यामध्ये पहिली गोष्ट आहे वर्कआउट, म्हणजे व्यायाम. हो, जर तुम्हाला फिट राहायचं असेल तर तुम्हाला व्यायाम करणं हे फार गरजेचं आहे. जर तुम्ही वीस टक्के व्यायाम केला, जर तुमच्या शरीराला वीस टक्के व्यायाम केला तर ऐंशी टक्के काम हे nutrition चं असतं की तुम्हाला हॅपी आणि हेल्दी लाईफस्टाईल ठेवण्यासाठी. दुसरी गोष्ट आहे तुम्हाला प्रॉपर झोप. जर तुमची झोप प्रॉपर झाली तर तुमच्या शरीराला जे काही आजार होतात किंवा जो तुमचा स्ट्रेस असतो तो कमी होतो. त्यानंतरचा महत्त्वाचा विषय आहे तुमच्या आहाराची वेळ. जर तुम्ही योग्य आहार योग्य वेळेत जर घेतला तरी तुमचे बरेचसे आजार हे तुमच्या शरीरापर्यंत पोहोचणार नाही. हल्लीच्या जमान्यामध्ये भरपूर लोकांची जी काही आहाराची वेळ आहे ही मागे पुढे होते, त्यामुळे त्यांना भरपूर हेल्थ इश्यू होतात. तर ह्या तीन चार गोष्टी जर तुम्ही प्रॉपरली फॉलो केल्या तर शंभर टक्के तुम्ही एक हॅपी आणि हेल्दी लाईफस्टाईल जगू शकता. आता आपण स्किन बुस्टरबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी Herbalife स्किन बुस्टरमध्ये येणारा जो काही प्रमुख घटक आहे collagen नावाचा, तर याच्या आधी तुम्हाला collagen नावाच्या घटकाची माहिती घ्यावी लागेल की जेणेकरून स्किन बुस्टर तुमच्यासाठी कसं काम करणार आहे याची माहिती तुम्हाला मिळणार आहे. तर समजून घेऊ Herbalife स्किन बुस्टरच्या collagen नावाच्या घटकाची. collagen हा घटक आपल्या बॉडीसाठी लागणारा महत्त्वाचा घटक आहे की जो प्रोटीनमध्ये मोडला जातो. कोलेजनमध्ये प्रोटीन असतं, त्यामुळे हा घटक आपल्या शरीराला फार गरजेचा नावाचा घटक आहे. हा तीन घटकापासून बनतो. त्याच्यामध्ये पहिला घटक आहे कोलाइन, दुसरा घटक आहे ग्लायसिन, तिसरा घटक आहे हायड्रोऑक्सिप्रोलाइन. तर या तीन घटकापासून हा collagen नावाचा घटक बनतो. ते जर तुम्ही पाहायला गेलं तर तुमच्या चेहऱ्यावरती मुरुमाचे डाग असतील, वांगाचे डाग असतील किंवा पुरळ, पिंपल, जसं तुम्ही नवीन नवीन वेगवेगळ्या नावाने संबोधता, तर असे काही तुमचे जे चेहऱ्याचे प्रॉब्लेम आहेत हे चेहऱ्याचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी किंवा कायमस्वरूपी मिटवण्यासाठी आपल्याला collagen नावाच्या घटकाची फार गरज असते. तर आपल्या शरीराच्या तीस टक्के भागाला collagen प्रोटीनची फार गरज असते. याच्यामध्ये प्रामुख्याने पाहायला गेलं तर आपली स्किन, आपली हाडं, तुमची मसल मास आणि लिगामेंट या अशा गोष्टीसाठी आपलं collagen नावाचं प्रोटीन फार महत्त्वाची भूमिका बजावतं किंवा ते ऑलरेडी आपल्या शरीरामध्ये उपलब्ध. collagen हा तुमच्या हाडांना सुद्धा मजबूत ठेवण्याचं काम करतं. तसे तुमची काही लिगामेंटचा जो काही इश्यू असतो हा सुद्धा सॉल्व्ह करण्यासाठी तुम्हाला collagen प्रोटीन हे फार महत्त्वाची भूमिका बजावतं. बरेच लोक कमी वयात म्हातारे झालेले दिसतात किंवा कमी वयात त्यांचं वय जास्त दिसतं, याला आपण अँटी एजिंग म्हणतो. म्हणजे कमी वयात जास्त वयाचं दिसणं हे सुद्धा collagen प्रोटीनची कमतरता मानली जाते. त्यामुळे तुमच्या शरीरामध्ये तुम्ही pimples, मुरुम, वांगाचे डाग, फुटकुळ्या, जे छोटे छोटे तुम्ही वेगवेगळ्या नावाने संबोधता असे अनेक आजार तुमच्या त्वचेमध्ये उद्भवले जातात. काही लोकांची स्किन जर ओढली तर त्याच्यामध्ये एक ड्रायपणा, ड्रायनेसपणा म्हणजे कोरडेपणा जाणवतो, तर तो कोरडेपणा सुद्धा collagen प्रोटीनच्या कमतरतेमुळेच होत असतो. प्रोटीन आपल्या शरीरामध्ये केसांची केसगळती कमी करण्यासाठी सुद्धा फार महत्त्वाची भूमिका बजावतो, कारण याच्यामध्ये केसांना लागणारा जो काय अमिनो ॲसिड आहे हे अमिनो ॲसिड या collagen प्रोटीनमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आपल्या शरीरामध्ये गुड कोलेस्ट्रॉल लेवल वाढवण्याचं काम सुद्धा हे आपलं collagen प्रोटीन करतं. त्याच्यामुळे आपल्या हृदयाला सुद्धा या collagen प्रोटीनचा फार फायदा होतो, कारण आपल्या शरीरामध्ये जर गुड कोलेस्ट्रॉल लेवल वाढली तर बॅड कोलेस्ट्रॉल लेवल ही कमी होते, त्यामुळे आपल्याला जे काही हृदयासंबंधित जे आजार आहेत हे कमी होण्यासाठी सुद्धा फार मदत होते. जर फक्त स्किन बुस्टर तुम्ही त्वचेसाठी घेणार असाल तर तुमच्या त्वचेला तर याचा बेनिफिट होणारच आहे, पण तुम्हाला याच्याबरोबर अनेक फायदे सुद्धा होणार आहेत. तर असा हा collagen प्रोटीन आपल्या शरीरामध्ये फार महत्त्वाची भूमिका. स्किन बुस्टर खरंच आपल्या त्वचेसाठी वरदान आहे, कसे ते आपण आता पाहूया. अनेक लोकांना चेहऱ्याचे भरपूर प्रॉब्लेम आहेत. यामध्ये प्रामुख्याने पाहायला गेलं तर त्वचा कोरडी पडणे, चेहऱ्यावरती वांगाचे डाग येणे, pimples येणे किंवा त्वचा ओढल्यानंतर त्याच्यामध्ये रे स्क्रॅचेस किंवा रेषा पडणे, हे अनेक प्रॉब्लेम ह्या त्वचेमध्ये अनेक लोकांना उद्भवतात. पण हे जे काय प्रॉब्लेम आहे हे collagen नावाच्या डिफिशियन्सीमुळे तुमच्या शरीरात तयार होतात. आता आपण पाहूया स्किन बुस्टर कोणासाठी फायदेशीर आहे. तर ज्यांची त्वचा कोरडी पडते, ज्यांच्या त्वचेवर मुरमाचे डाग आहेत, ज्यांच्या त्वचेवर वांगाचे डाग आहेत, की ज्यांच्या त्वचेवर सारखे pimplas येतात किंवा ज्यांची त्वचा ओढल्यानंतर त्यांना त्यांच्या चेहऱ्यावरती घड्या किंवा सुरकुत्या पडल्या जातात, तर अशा लोकांसाठी स्किन बुस्टर हे खरंच वरदान आहे. स्किन बुस्टरमध्ये collagen प्रोटीन नावाचा घटक आहे. आता collagen प्रोटीन काय आपण तर पाहिलंच, पण हे शरीरामध्ये कसं बनतं किंवा किती वयापर्यंत बनतं याची माहिती पाहूया. collagen प्रोटीन हे शरीराच्या वीस वर्षापर्यंत आपल्या शरीरामध्ये नॅचरल पद्धतीने तयार होतं. जसे की तुमचं वय वीस असेल तर त्यावेळेस तुमच्या शरीरामध्ये शंभर टक्के collagen प्रोटीन बॉडी बनवतं, पण जसं जसं तुमचं वय होतं तसं तसं एका वर्षाला एक टक्का collagen नावाचं प्रोटीन तुमच्या शरीरातून कमी कमी होत जातं. म्हणजे जर वीस वर्षाचे तुम्ही असाल तर तुमच्या शरीरामध्ये शंभर टक्के collagen आहे, एकवीस वर्षाचे झाले तर नव्याण्णव टक्के एक टक्का कमी झालं, आणि ज्यावेळेस तुम्ही तीस वर्षाचे होता त्यावेळेस तुमच्या शरीरामध्ये नव्वद टक्के collagen प्रोटीन तयार होतं. पण काही लोकांच्या लाईफस्टाईलमुळे किंवा खानपानामुळे या गोष्टी कमी जास्त तयार होतात, तुमचं collagen प्रोटीन कमी जास्त तयार होऊ शकतं, त्यामुळे प्रत्येकाचे रिझल्ट किंवा प्रत्येकाची त्वचा ही वेगळी बनते. पण जर तुम्ही पाहिलं अठरा ते वीस वर्षापर्यंत जे काही मुलं आहेत किंवा मुली आहेत तर यांच्या त्वचेमध्ये एक वेगळाच ग्लो असतो. का? कारण त्यांच्या त्वचेमध्ये collagen नावाचा घटक हा प्रॉपरली तयार केला जातो. पण जसं जसं तुमचं वय होतं तसं तसं तुम्हाला हा collagen प्रोटीन घटक हा बॉडीला बाहेरून टाकावा लागतो किंवा ते तयार करण्यासाठी तुम्हाला तेवढ्या पद्धतीने शरीरामध्ये प्रॉपर nutrition ची किंवा प्रॉपर खानपानाची सवय लावावी लागते किंवा त्या गोष्टी घ्याव्या लागतात आहारात, तेव्हा तुमची ही नीड भागणार आहे. आता हे collagen नावाचं घटक आपल्या शरीरामध्ये का कमी पडतं? तर आपले मी आता सांगितलं तसं की तुमच्या चुकीच्या खानपानामुळे किंवा तुम्ही रोज फळं खात नाहीत किंवा रोज तुम्ही मांसाहार करू शकत नाही, कारण collagen नावाचा घटक हा फिशपासून आपण काढलेला आहे, आपल्या ज्या स्किन बुस्टरमध्ये आहे हा फिशपासून काढलेला आहे. त्यामुळे तुम्ही नॉनव्हेज जर कमी खात असाल किंवा खातच नसाल तरी तुमच्या शरीरामध्ये याची मात्रा कमी जास्त होत असेल, आणि जरी खात असाल तर प्रॉपर त्यातून तेवढं nutrition तुमच्या बॉडीला मिळालं पाहिजे, तेव्हा तरी कुठेतरी जाऊन हा तुमचा collagen प्रोटीन तुमच्या बॉडीमध्ये हवा तेवढ्या प्रमाणात तयार होणार आहे. हा जो काही स्किन बुस्टरचा पुडा तुम्ही पाहताय तर याच्यामध्ये आपल्याला या अशा दहा ग्रॅमच्या तीस पाऊच मिळतात की रोज आपल्याला एक पाऊच घ्यायचा आहे. याच्यामध्ये तुम्हाला फिश collagen पाच gram, vitamin B two, vitamin B three आणि व्हिटॅमिन सी असे घटक आपल्याला या पुडीतून पाहायला मिळतात. आणि सगळ्यात महत्त्वाचा घटक या पुडीमध्ये म्हणजे डी बायोटीन. डी बायोटीनची कमतरता जर शरीरामध्ये असेल तर डॉक्टर आपल्याला डी बायोटीन युक्त अनेक nutrition किंवा अनेक काही घटक आपल्याला बॉडीतून बाहेर म्हणजे बॉडी टाकण्यासाठी बाहेरून सांगतात. पण हे सगळे घटक जर आपल्याला एका पुडीतून मिळत असेल तर मग ठरवा की ही पुडी तुमच्या त्वचेसाठी आणि तुमच्या शरीरासाठी किती महत्त्वाची ठरणार आहे. आता हे जे काही स्किन बुस्टर आहे हे दोन प्रकारचे लोक घेऊ शकत नाही. एक तर प्रेग्नेंट महिला आणि स्तनपान करणाऱ्या महिला, आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या घरामध्ये असणारे जे काही लहान मुलं आहेत की ज्यांचं वय दहा वर्षाच्या आत आहे, हे मुलं ही स्किन बुस्टर यूज करू शकत नाही. आता आपण पाहू याची बनवण्याची पद्धत. आता मी ही पुडी थोडी कापून घेतो. खूप सोपं आहे, कातर जरी नसेल तुमच्याकडे तर पुडी आरामशीर फुटली जाते. अशी पुडी घ्यायची तुम्हाला आणि हा एक काचेचा ग्लास आहे, या काचेच्या ग्लासमध्ये तुम्हाला आधी असे हे टाकून घ्यायचं आहे. आता यासाठी आपल्याला थंड पाणी घ्यायचं आहे. त्यानुसार तुम्हाला अडीचशे एम एल पाण्यामध्ये हे घालून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे हे बघा एकदम छान पद्धतीने मिक्स होतं. अडीचशे एम एल पाण्यामध्ये जर तुम्ही घेतलं तर खूप छान. याचा जो काही फ्लेवर आहे हा ऑरेंज फ्लेवर आहे. ऑरेंज फ्लेवरमध्ये आपलं स्किन बुस्टर आपल्याला पाहायला मिळतं. याची टेस्ट सुद्धा खूप छान आहे. तर मी तुम्हाला याची टेस्ट घेऊन दाखवतो, खूप छान. आता आपण पाहिलं की अडीचशे एम एल पाण्यामध्ये आपण स्किन बुस्टर घेतलं, पण जर तुम्हाला याच्यापेक्षा जास्त बेटर रिझल्ट लागत असतील, माझे एक गेस्ट आहेत त्यांनी मला सांगितलं किंवा मी पण ट्राय करून पाहिलं, जर तुम्ही एक पाऊच एका लिटरमध्ये जर कालवलं पाण्यामध्ये आणि ते जर तुम्ही एक ते दीड तासामध्ये इंटेक केलं तर तुम्हाला जो काही स्किनचा प्रॉब्लेम आहे हा तर खूप छान रिझल्ट पाहायलाच मिळतात. पण जर तुमचा केस गळतीचा जर काही प्रॉब्लेम असेल तर केस गळती सुद्धा या एक लिटर पाण्यामधून जर तुम्ही स्किन बुस्टर इंटेक केलं तर त्याचे सुद्धा रिझल्ट तुम्हाला अप्रतिम आणि अमेझिंग पाहायला मिळतात. तुम्हाला दिवसातून एक पुडी घ्यायची आहे, तुम्ही अडीचशे एम एल पाण्यात घ्या किंवा एक लिटर पाण्यात घ्या. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्हाला नव्वद दिवस सातत्य ठेवायचं आहे स्किन बुस्टर nutrition घेण्यामध्ये. जर तुम्हाला बेटर रिझल्ट लागत असतील तर तुम्ही नव्वद दिवस सातत्याने जर स्किन बुस्टरचा यूज केला तर तुम्हाला अप्रतिम आणि अमेझिंग असे रिझल्ट पाहायला मिळणार. हा झाला स्किन बुस्टरचा व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये मला स्किन बुस्टर nutrition बद्दल जेवढी माहिती देता येईल तेवढा मी देण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि इतरांना शेअर करा की जेणेकरून ही माहिती इतरांपर्यंत पोहोचेल. आणि तुम्ही अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असे नवीन nutrition ची माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा की जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.